ई वागे पर मोर्चा काढेर छ, राज्यव्यापी आंदोलन छेडेर छ। कारण का तो आपण जर देखो तो एक याडी समजो, जर ओरो छोरा समजो, आपण जर ओरो रोये तो ओरो दुःख कळच तो ओन दूध परावच। आणि जर आपण जर शांत बेठे तो ये सरकार आपण दखल लेवाळ छेनी। कारण आपण रस्ता प उतरे गरज छ। खूप मोठो राज्यव्यापी आंदोलन आपण छेडेर छ आणि शांततेर मार्गेती आपण मळायेर छ। कारण आपण कुणसी गालबोट लागेर छेनी आणि आपण मागणी, आपण मागणी करलेर छ, मान्य करलेर छ। कारण का म्हणून देऊन भाग छ। जर तम एके समाजेन जर हैदराबाद गॅजेट लागू करू शकतो, तो ओच गॅजेटेर आधारे आपण समाजेन ई आरक्षण मळेवाळ छ। मळेवाळ म्हणजे ओर शिवाय आपण शांत बेसवाळ छेनी। आज पूर्व महाराष्ट्र, पूर्व भारत देश बी पेटवो छ। हळूहळू तम आंगेर काळेम तम देखियो की आपण समाज पूरो रस्ता प उतरन, बाई पोरी सहित, सीजावर सहित आपण एक दारी आपण जे येणारे आपले काही समाज ओनु मळान लेलेच, ओच पद्धतीती आपण मळायेर छ आणि एक हे गरज छ। तो मन सगळे विनंती करेर छ। तो आपण प्रत्येक तांडे तांडेमा, तालुकामा आपण गट गट छोडतानी, पक्ष पार्टी छोडतानी, एक सकल बंजारा करतानी, एक बंजारा बांधव करतानी, गोर बांधव करतानी, आपण एके जागा आयेर छ आणि सेवालालेरो अधुरो रेवो स्वप्न आपण पूर्ण करेर छ। आता बोलतानी म तमेन विनंती करीन की आज सोनपेठे आता आछे पद्धतीती आज निवेदन देम आयो छ। सवार गंगाखेड तालुकामा खूप मोठो 10 ते 15 हजार लोकूर साक्षीती गंगाखेड तालुकामा बी आपण सवार निवेदन देवाळ छा। आणि मन तमने बी विनंती करेर छ की आपण सोनपेठेन हेगे तो गंगाखेडेन जायेर छ, गंगाखेड हेगे तो दुसरे तालुकाम बी जायेर छ। ये लोक असेच पद्धतीती सब संघटित हेतानी एकत्रित हेच। आपण बी ओच पद्धतीती आपण संघटित हेच। कारण एक वेळेस आपणे सीजाबरू सारू, आपणे छोरी सारू, आपणे बाल बच्चा सारू आपण एक जागा आयेर छ आणि आरक्षण आपण मळालेर छ। म तमेन एक घोषणा दी, मार लार लार तमेन घोषणा देर छ। एकच मिशन, एकच मिशन। उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो। जय सेवालाल, जय सेवालाल।
नंतर आपण जे नेतृत्व मोर्चा काढायचा, ते आपले नेतृत्व, हे नेतृत्व नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड साहेब या आंदोलन मार्गदर्शन करेल।
जय सेवालाल। आज या ठिकाणी सोनपेठ शहर, सोनपेठ तालुका आणि काही पाथरी विधानसभा मतदारसंघारे माहिती पूर्ण गोरमाटी समाज ये ठिकाणी सोनपेठ तहसील पास ये ठिकाणी बंजारा आरक्षणाच्या संदर्भेमा सन्माननीय तहसीलदार साहेब आज ये ठिकाणी सर्व माता बहिणी, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व युवाजन येणारे सर्व माध्यमाती आज या ठिकाणी आपण निवेदन दिने। निवेदन आज ये सोनपेठ नगरीमा, सोनपेठ तालुकामा सुरुवात वेगी। गेली 5 तारखेती हे पूर्ण महाराष्ट्रेमा आपणे बंजारा समाजेन ST रो आरक्षण मिळेन चाय करतानी पूर्ण महाराष्ट्रेरे दर्यामा, खोरामा, डोंगर बारीमा, प्रत्येक तांडेमा सर्व युवा पिढीना मोबाईल द्वारे महाराष्ट्रेमा काई चालू छ करन साबित कळगोच। बंजारा समाज एक कष्टकरी समाज, ऊसतोड कामगार समाज, ये तमाम जे याडी भेनेन कष्ट करू लागच, जे गरीब ते गरीब आणि श्रीमंत ते श्रीमंतेरे कुटुंबेमा जो बालबच्चा जन्मच, मुलगी हो, मुलगा हो, जे टाइमेन जन्मच तो आई वडील एक स्वप्न रच की आपण पाल्यान आपण शिक्षण शिकायेन चाय आणि शिकायर नंतर ओन आज नोकरी मिळेन चाय। वो बिचारो युवक आई वडील ओन पिसा पुरावच, अहोरात्र परिश्रम करतो आणि रात्र रात्र जागन काढतानी सुद्धा ए आरक्षणे सारू ओन नोकरी भेटेनी। आणि नोकरी न भेटेर बाद ओरो आई वडीलेरो आणि ओरो तमाम ओरो स्वतःरो स्वप्न भंग होच। कारण मन एक विनंती छ, म महाराष्ट्र मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबेना, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबेना, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबेना हमेन विनंती करेच की सन्माननीय आमदार राजूदादा विटेकर साहेब, पाथरी विधानसभेरो आमदार, ये ठिकाणी बंजारा समाजेन हैदराबादेरे गॅजेटेनुसार एक ST मा ओन आरक्षण आपण मिळायचा करता वो आपण पाठिंबा दिनो छ। तमाम बंजारा समाजेर वतीती आमदार सन्माननीय राजूदादा विटेकर साहेब आपण अभिनंदन करेन चाय। आज होता कॅबिनेट मुंबईमा कॅबिनेट मीटिंग होता आज आणि कॅबिनेटमा आज स्वतः आमदार साहेब देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री वो ठिकाणी आज निवेदन द्यायचं। समाज अत्यंत गरीब आहे, समाज अत्यंत कष्टकरी आहे. त्यांच्या मुलाचं आरक्षणाच्या माध्यमातून त्यांचं जीवन उंचावेल.
आणि आई वडिलाचं स्वप्न साकारेल, त्या दृष्टिकोनातून त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून वो ठिकाणी आज भेटायचं. म्हणून आपण विनंती करायचं, आपण गोरमाटी समाजेरो सन्मान्य मान्य नामदार संजय भाऊ राठोड साहेब सुद्धा वो ठिकाणी आज आपण गोरमाटी समाजेर तमाम मागणी ST आरक्षण आपण मळेन करताय, वो सुद्धा अहोरात्र परिश्रम लेरेच. आज वो सुद्धा कॅबिनेट मीटिंगेमा आपलो विषय मांडायचा आज. मन एकच विनंती छ, हैदराबाद गॅजेटेनुसार महाराष्ट्र योद्धा मनोज पाटील जरांगे साहेब या ठिकाणी आरक्षण सारू, ओंद्रे समाज सारू या ठिकाणी विषय आरक्षण विषय समोर लिहिले आणि पाहता पाहता संघर्ष केल्यानंतर निश्चित ओर फळ भेटच. संघर्ष केल्यानंतर मराठा समाज तमाम एक जीव हेगो आणि कालेना मुख्यमंत्रीना महाराष्ट्रमा मुंबई ब्लॉक करे ताकद उमरी आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री वो ठिकाणी महाराष्ट्रेरो एक हैदराबाद गॅजेट लागू करू करतानी वो ठिकाणी वो घोषणा कीदे आणि पाहता पाहता वो गॅजेट लागू हेगोच. आनंदेर वात म्हणजे आपण मनोजदादा जरांगेर आपण वो ठिकाणी अभिनंदन करेन चाय की आपणे गोरमाटीम छ, केण छ की बा गुळणी फुटेन चाय. गुळणी आज फुटगी छ की आपण न मांगता हैदराबादेरो गॅजेट महाराष्ट्र शासन लागू करनाकोच करतानी फक्त तमाम फक्त रात्रंदिवस जागे व्हा. जागे येतानी अहोरात्र परिश्रम ला. जे टाइमेन समाजेन जे जे जिल्हा बलाय, तालुका बलाय, विभागीय औरंगाबाद कार्यालय बलाय, मुंबई बलाय, वो ठिकाणी आपण जू कालेन मराठा समाजेर आरक्षण दिटेचा, स्वतःरो बाटी, आटो, स्वयंपाक सोबत लिदेच आणि मुंबई गाठेच. वो असा बेती तमारे सोबत हम छा. पण कनाई ई आंदोलन करते वेळेस कायदो हातेम लेर छेनी. कायदेना हातेम जर लिदे तो ओर विपरीत परिणाम वेजावच करतानी कायदो हातेम कोई लेर छेनी. जो मराठा समाज आरक्षण संदर्भेमा शांततामय होता मुंबई गाठो आणि शांततामय रेतानी वो ठिकाणी उपोषण माध्यमाती आरक्षण ताबेम हातेम लिदे हो. आज आपण जिंतूर बाबा गोरमाटी समाजेरो युवा कार्यकर्ता 5 तारखेला वो ठिकाणी आरक्षण सारू अमर उपोषण बेटो छ. म्हणून धन्यवाद देन चाय, गोरमाटी समाज सारू एक स्वाभिमान वात छ की आपण तमाम गोरमाटी समाजेर युवा पिढीन म्हणजे केच तमारो भविष्य घडाच हमेन. युवा पिढीरो भविष्य घडाच करतानी तम अहोरात्र परिश्रम लो, अहोरात्र परिश्रम लेतानी निश्चितच तमेन आपल्याला आरक्षण मिळेच तो आपल्याला चैन पडे छेनी. कारण आपण आज तिथे गोरमाटी समाज सर्व जातीती अब सक्षम हेगे छा आपण। आपण कष्टकरी समाज छा आपण। आपण यार राजकीय दृष्टिकोनाती प्रत्येक समाजेरो आपण पाठिंबा छ। काल मध्ये तो जवळपास 21 आमदार, महाराष्ट्र 21 आमदार आपल्याला पाठिंबा दिने छ, का तो आपण ताकद छ। गोरमाटी समाज जर बिगड हो, तो केन घर वाजणार वो ताकद गोरमाटी समाजेम छ। फक्त आपणे माहेर हेवा दावा रखाडो मत। आपसे माहेर हेवा दावा बाजूर करतानी, ई आपण अंकुश अहोरात्र परिश्रम करोच, रातंदाड धासरोच, खेळापाडी फररोच होता, पण ओरो विनंतीन मान देतानी मन विनंती एकच के तमेन की गोरमाटी समाज एक हो। प्रत्येक तांडे माहेर प्रत्येक चार नायक अलग अलग छ। प्रत्येक तांडेमा ग्रुप वेगळे वेगळे छ। तम राजकारण ग्रुपबाजी तम तमई करो, पण सवार समाजेर प्रश्न सारू जर समजा आपण जर समजा वाद विवाद केले, वो जबाबदारी, वो पूर्ण समाजेर जबाबदारी तमारे पर है। प्रत्येकेन मन विनंती एकच केच की आज तो सुरुवात केलेचा। ही जर मीटिंग जर समजा जबाबदारी पूर्वक प्रत्येक तांडे आपण इथे येते, प्रत्येक तांडे मारी पाच पाच प्रमुख बोला येते, तो एक ठिकाणी 5000 गोरमाटी समाज समुदाय एक ठिकाणी आतो। पण गडबडीमा आपण मीटिंग लेचा, समर्थन आपण 100% करायचा, पण फक्त आरक्षण सारू, तमारी युवा पिढी सारू, तमारे बालबच्चा सारू, तमारो कुटुंब सुखी रिये करतानी आपण आरक्षण लढाई आपण थांबे देर छेनी। ये ठिकाणी आज म तमारो समितीरो सन्मान करू छु की असे तडकेमा आपण समिती या ठिकाणी थांबकेचा आणि यानंतर आज ती सुरुवात आपण या मेलीच आणि ये ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजेरे पुतळान आज वो ठिकाणी आपण सत्कार, स्वागत केलेचा, वसंतरावजी नाईकेरे बोर्ड आपण ठिकाणी स्वागत केलेचा आणि आरक्षण जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेन अभिवादन करायचं आपण आणि आरक्षण दुसरं जनक छत्रपती शाहू महाराजेरो आपण आभार माना की आरक्षण कोंडी वो फोडेच आणि वो कोंडी सारू आपण बिलकुल आपल्या समाजेमा आपल्या ताटेमा ST रो आरक्षण आपण पडेन चाय, ये असा विधी आपण काम करेन चाय। अतरा बोलता म मार दुसरं संपवचू। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।